नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपले या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच T E T दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र. या विषयावर T E T परीक्षेमध्ये तीस प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर मित्रांनो, या विषयावरती आधारित आपण प्रश्नांचा सराव मागील एक ते दीड महिन्यापासून कंटिन्यू करत आहोत. जवळपास पन्नास व्हिडिओज आपण या, या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषणासह या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. तुम्ही जर यापूर्वीचे व्हिडिओज बघितले नसाल तर आपल्या चॅनलमध्ये अवेलेबल आहे, बघू शकता. प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. तर या सेशनमध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्लेषणासह या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आपले T E टीची एक्झाम काही दिवसानंतर आपल्याला द्यायची आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली T E टीची एक्झाम होणार आहे. त्याच उद्देशाने आपण सुपरफास्ट मानसशास्त्र या विषयाची तयारी करत आहोत. पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आजचा हा सेशन उपयुक्त ठरणार आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. दररोज तुम्हाला दुपारी तीन वाजता आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळत जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला विशेष म्हणजेच मागील परीक्षेमध्ये जेवढे काही प्रश्न आले होते, सोबतच जे महत्त्वाचे प्रश्न आहे मानसशास्त्र या विषयावरील, त्याचं एक ई बुक क्रिएट केलेलं आहे. आणि दररोज आपण या चॅनलवरती मानसशास्त्र या विषयाची फ्री ऑफ कॉस्ट म्हणजेच फ्रीमध्ये लेक्चर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. बावीस नोव्हेंबरपर्यंत दररोज तुम्हाला या चॅनलवरती मानसशास्त्र सोबतच इतर विषयाची तयारी करता येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा हा सेशन आपल्यासाठी स्पेशल असणार आहे. आपण याच्यामध्ये मानसशास्त्र या विषयावरती जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे त्या टॉपिकवरतीच प्रश्न घेऊन आलेलो आहोत. ओके, आजचा पहिला प्रश्न बघा कशावरती आहे, तर ब्रुनरचा जो विकासात्मक सिद्धांत आहे म्हणजेच ब्रुनर डेव्हलपमेंटल थेरी यावरती प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. तर पहिलाच प्रश्न बघा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रश्न असा आहे की जोरोम ब्रुनरच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार प्रतिक्रियात्मक अवस्था, यालाच इनॅक्टिव्ह स्टेज असं म्हणायचं आहे, मध्ये बालक कोणत्या माध्यमातून शिकते. आता ब्रुनरचा जो सिद्धांत आहे प्रतिक्रियात्मक अवस्था, त्याच्यामध्ये इनॅक्टिव्ह स्टेज त्यांनी जे दिलेलं आहे त्यामध्ये बालक कोणत्या माध्यमातून शिकते असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, कृती आणि हालचाल, यालाच ॲक्शन अँड मुवमेंट्स करून या ठिकाणी बालक या माध्यमातून शिकत असतो असं ब्रुनरच्या सिद्धांतामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सेशनाचा हा अतिशय महत्त्वाचा आहे, यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. ओके, आता बघा ब्रुनरने संज्ञानात्मक विकासाचे तीन टप्पे मागित सांगितलेले आहे. ओके, म्हणजे ब्रुनर यांनी संज्ञानात्मक विकासाचे तीन टप्पे सांगितलेले आहेत. तर ते बघा, प्रतिक्रियात्मक म्हणजे इनॅक्टिव्ह कृतीतून शिकणे, त्याच्यानंतर प्रतिमा प्रतिमात्मक यालाच आयकॉनिक म्हणजे प्रतिमेतून शिकणे आणि सांकेतिक म्हणजे सिम्बॉलिक भाषेचा वापर करून शिकणे, अशा तीन टप्पे त्यांनी सांगितलेले आहे ब्रुनर यांनी. तर बघा आपल्याला या ठिकाणी किती महत्त्वाचे पॉईंट पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला कोहलबर्गचा जो नैतिक विकास सिद्धांत आहे म्हणजे कोहलबर्ग मॉरल डेव्हलपमेंट याच्यावरती प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. तर बघा प्रश्न काय दिलेला आहे, तर या ठिकाणी कायद्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे कारण ते सामाजिक व्यवस्था टिकून ठेवते, हे मत कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या कोणत्या टप्प्याशी सुसंगत आहे. मित्रांनो कायद्याचे पालन करणे हे महत्त्वाचे आहे कारण सामाजिक व्यवस्था टिकून ठेवते, हा जो आहे कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या कोणत्या टप्प्याशी सुसंगत आहे असा प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे, पारंपरिक म्हणजे कन्व्हेन्शनल लेवल या टप्प्याशी सुसंगत आहे. ओके, आता काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, पारंपरिक टप्प्यात म्हणजेच कन्व्हेन्शनल लेवलमध्ये व्यक्ती सामाजिक नियम कायदे महत्त्वाचे मानतो कारण ते व्यवस्था म्हणजे लॉ अँड ऑर्डर राखण्यासाठी आवश्यक आहे, म्हणजे महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न कशावरती आहे, तर जीन प्याजे यांचा संज्ञानात्मक विकास सिद्धांत यांनी मांडलेला आहे. जीन प्याजे यांनी कोणता सिद्धांत मांडला असा प्रश्न केला तर त्यांनी संज्ञानात्मक विकास प्याजे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी यांनी मांडलेली आहे. तर याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जाऊ शकतात, तर बघा प्रश्न असा आहे की प्याजेच्या मते बालकांमध्ये अस अहंभाव म्हणजेच इगोसेंट्रिझम कोणत्या टप्प्यामध्ये टप्प्याचे मुख्य वैशिष्ट्य आहे. म्हणजे जीन प्याजेचा जो संज्ञानात्मक विकास आहे तर या विकास सिद्धांतामध्ये बालकां बालकामध्ये अहंभाव म्हणजेच इगोसेंट्रिझम कोणत्या टप्प्या टप्प्याचे मुख्य वैशिष्ट्य आहेत. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय डी पूर्व संक्रियात्मक, यालाच प्री ऑपरेशनल स्टेज म्हणायचं आहे. ओके, आता यावरती काही महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा पूर्व संक्रियात्मक टप्पा हे हा जो टप्पा आहे दोन ते सात वर्षामधील बालकांचा टप्पा असा मानला जाते. यामध्ये बालक दुसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून विचार करू शकत नाही. ओके, आता पुढचा प्रश्न कशावरती आहे, तर बघा मानसशास्त्रातील वर्तनाचे मोजमाप, जे मानसशास्त्र आहे याच्यामधील वर्तनाचे मोजमाप म्हणजे मेजरमेंट मेजरमेंट ऑफ बिहेवियर यावरती प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात आपण या ठिकाणी बघूया. बघा प्रक्षेपण चाचण्या यालाच प्रोजेक्टिव्ह टेक्निक्स म्हणायचं आहे, खालीलपैकी कोणत्या घटकाचे मापन करण्यासाठी वापरल्या जातात. तर काय असेल या प्रश्नाचं उत्तर, पर्याय बी व्यक्तिमत्व, यालाच आपण पर्सनॅलिटी असं म्हणतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. बघा प्रक्षेपण चाचण्या उदाहरणार्थ रोर्शा चाचणी व्यक्तीच्या अचेतन म्हणजे अनकॉन्शियस विचारांच्या विचारांना बाहेर काढण्यासाठी वापरल्या जातात. म्हणजे ही जी चाचणी आहे या चाचणीमध्ये व्यक्तीचा जो अवचेतन आहे हे विचारांना बाहेर काढण्यासाठी वापरली जाते. ओके, याच्यानंतर आता बघा पुढचा पॉईंट कोणता आहे, यावरती बघा विस्मरण आणि दमन. विस्मरण आणि दमन म्हणजे रि रिप्रेशन याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. तर बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो की शिकलेली गोष्ट जेव्हा आंतरिक गरजेमुळे म्हणजे इंटरनल नीड्स जाणून बुजून विसरली जाते तेव्हा त्या विस्मरणाला काय म्हणतात. ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग, पर्याय सी प्रेरित विस्मरण, यालाच मोटिवेटेड फॉरगेटिंग म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. बघा काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट बघा, जेव्हा एखादी अप्रिय वेदनादायक किंवा अस्वस्थ करणारी आठवण व्यक्ती स्वतःच्या मनातून जाणून जाणून बुजून दाबून टाकतो कारण ती आठवण त्याला मानसिक त्रास देते, तेव्हा हे विस्मरण प्रेरित म्हणजे मोटिवेटेड फॉरगेटिंग म्हणून ओळखले जाते. यालाच मित्रांनो दमन म्हणजे रिप्रेशन असेही म्हणतात. हा सिद्धांत सिगमंड फ्राईड यांनी मांडलेला आहे. बघा किती महत्त्वाची पॉईंट आहे, याच्यावरती प्रश्न परीक्षेला आला तर तुम्ही सहज त्याचं उत्तर करेक्ट देऊ शकता मित्रांनो. ओके, आता याच्यानंतर सहावा नंबरचा प्रश्न आहे, कशावरती आपण या ठिकाणी प्रश्न पाहणार आहोत? तर मित्रांनो वायगोस्कीचा जो काही झेडपीडी कल्पना आहे, म्हणजे वायगोस्कीची जी झेडपीडी कल्पना आहे यावरती प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. वायगोस्कीने कोणता कोणता सिद्धांत मांडलेला आहे हे सर्वांना माहिती असेल की यांनी सोशिओ कल्चरल लँग्वेज म्हणजे कशावरती सिद्धांत मांडलेला आहे मित्रांनो, सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत मांडलेला आहे. ओके, आता बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. वायगोस्कीच्या सिद्धांतानुसार ज्ञाननिर्मितीचे क्षेत्र यालाच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणतो. शॉर्टमध्ये लक्षात ठेवा, झेडपीडी म्हणजे काय? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, शिक्षक किंवा मार्गदर्शकाच्या साह्याने साही साह्य सॉरी साध्य होणाऱ्या कृतींची क्षेत्र म्हणजे कृतींचा. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा आता या ठिकाणी लेव वायगोस्की यांच्या सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतानुसार, ओके, मी आताच तुम्हाला सांगितलं की झेडपीडी याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, zone of proximal development development म्हणजे बालकाला सध्या स्वतःहून करता न येणारी परंतु कुशल व्यक्तीच्या मदतीने करता येणारी कार्य म्हणजेच याला आपण झेडपीडी असं म्हणू शकतो, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट असं म्हणू शकतो. आता मित्रांनो पुढे काय दिलेलं आहे बघा, हीच ती जागा आहे जिथे शिकण्याची खरी संधी निर्माण होते. उदाहरणावरून समजून घ्या की विद्यार्थी गणितातील काही उदाहरणे स्वतःहून करू शकत नाहीत, पण शिक्षक थोडी मदत करतात, तो ती करताच तो ती सुगणित सोडवू शकतो किंवा तो उदाहरणे सोडवू शकतो. यालाच आपण झेडपीडी किंवा zone of proximal proximal development असं म्हणू शकतो. ओके, आता लक्षात ठेवा महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर आपल्याला सातव्या नंबरचा प्रश्न कशावरती विचारलेला आहे तर मानवतावादी मानसशास्त्र यालाच ह्युमॅनिझम म्हणायचं आहे. तर बघा यावरती प्रश्न कसे परीक्षेला विचारले जातात, तर या ठिकाणी बघा खालीलपैकी कोणत्या मानवतावादी मानसशास्त्रज्ञाने गरजांचा पदानुक्रम म्हणजे हायरार्की ऑफ नीड्स हा सिद्धांत मांडला. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय डी अब्राहम मोस्लो यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे, हायरार्की ऑफ नीड्स. आता स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया आपण. या ठिकाणी बघा मोस्लो म्हणजेच यांनी मूलभूत गरजांपासून ते आत्मवास्तविकतेच्या म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन सर्वोच्च गरजेचे गरजेपर्यंत गरजांचे पदानुक्रम सादर केले आहे. तर आता या ठिकाणी कोणते आहे आणि त्यावर तर आपण सविस्तर बघितलेलं आहे यापूर्वीच्या सेशनमध्ये. जर तुम्ही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे मित्रांनो, आणि दररोज आपण अशाच पद्धतीने या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. यापूर्वीचे सेशन बघा, त्या प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण पाहायला मिळतील आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून महत्त्वाचेच प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मागील दीड ते दोन महिन्यापासून आपण कंटिन्यू मानसशास्त्र या विषयाची तयारी करत आहोत. ओके, आणि इतर सब्जेक्टवरती पण व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, जसे की भूमितीवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, हिंदीवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि मराठी विषयावरती सुद्धा आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहे मित्रांनो. आता समाज सामाजिक शास्त्र यावरती पण व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ओके, आता प्रश्न क्रमांक आठवा कशावरती आहे तर बघा शिकण्याचे जे हस्तांतरण आहे याला ट्रान्सफर ऑफ लर्निंग यावरती प्रश्न परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जातात ते बघूया.
प्रश्न काय दिलेला आहे बघा की इंग्रजी व्याकरण शिकल्यामुळे मराठी व्याकरण शिकणे सोपे होते, हे कोणत्या प्रकारच्या शिकण्याच्या हस्तांतरणाचे उदाहरण आहे. बघा मित्रांनो, इंग्रजी व्याकरण शिकल्यामुळे मराठी व्याकरण शिकणे सोपं झालं म्हणजे हे काय झालं मित्रांनो, पॉझिटिव्ह हस्तांतरण झालं. ओके, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, सकारात्मक हस्तांतरण, पॉझिटिव्ह ट्रान्सफर असणार आहे. ओके, आता पुढ-, पुढे स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. जेव्हा एका विषयात मिळालेले ज्ञान किंवा कौशल्य दुसऱ्या विषयात मदत करते तेव्हा ते सकारात्मक हस्तांतरण असते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल, पूर्ण फ्री क्लास आपण या ठिकाणी, अ, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. कुठलाही चार्जेस आपल्याला या ठिकाणी द्यायची आवश्यकता नाही. मागील दीड महिन्यापासून आपण दररोज आपल्या या चॅनलवरती फ्री, फ्री क्लास अपलोड करत आहोत आणि तेच पण सखोल विश्लेषणासह प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि डेली दुपारी तीन वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज, नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. आणि दर यापुढेही तुम्हाला जर दररोज फ्री क्लास बघायचे असेल तर मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच जेव्हाही आपण दुपारी तीन वाडा, तीन वाजता व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आपल्या ignitecareerpoint या यूट्यूब चॅनलवरती आपण दररोज फ्री क्लास अपलोड करत आहोत. ओके, आणि तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच मित्रांनो आपल्या क्लासेसची लिंक त्यामध्ये प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी सखोल विश्लेषणासह फ्री ऑफ कॉस्ट शिकणार आहोत. ठीक आहे, आता बघूया पुढे प्रश्न क्रमांक नववा कशावर विचारलेला आहे की विकासाचे तत्व म्हणजे प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट यावरती परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जाऊ शकतात. तर बघा विकासाचे तत्व यावरती प्रश्न बघा, प्रश्न बघा मित्रांनो काय दिलेला आहे की विकासाची दिशा शिरोपाद यालाच सेफिलोकॉडल म्हणायचं आहे आणि निकट दूर यालाच प्रॉक्सिमल डिस्टल म्हणायचं आहे असते, हे कोणत्या विकासाच्या तत्वाचे प्रतिपादन करते किंवा प्रतिपादन आहे. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, विकास हा अनुक्रमित असतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आता शिरोपाद म्हणजेच डोक्याकडून पायाकडे विकास होतो आणि निकटोदूर म्हणजेच मध्यमाकडून परिघाकडे हे विकासाचे एक निश्चित आणि क्रमबद्ध अनुक्रम दर्शवतात. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दहावा हे कशावरती बघायचं आहे, रचनात्मक दृष्टिकोन म्हणजेच कन्स्ट्रक्टिव्हिझम याच्यावरती आपल्याला प्रश्न बघायचा आहे. आता कन्स्ट्रक्टिव्हिझम याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात बघा. रचनावादी दृष्टिकोनांमध्ये शिक्षकाची मुख्य भूमिका काय असते, तर मित्रांनो रचनावादी दृष्टिकोनातून शिक्षकाची भूमिका ही विद्यार्थ्यांसाठी शिकण्याची परिस्थिती म्हणजे लर्निंग एन्व्हायरमेंट तयार करणे अशी भूमिका असते. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे बघा.
रचनावादी दृष्टिकोनात शिक्षक हा ज्ञानदाता नसून सुविधादाता म्हणजेच फॅसिलिटेटर किंवा मार्गदर्शक असतो, जो विद्यार्थ्यांना स्वतःहून ज्ञान शोधण्यासाठी वातावरण देत असतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा कशावरती आहे बघा, आत्मसंकल्पना म्हणजे सेल्फ कन्सेप्ट कन्सेप्टवरती प्रश्न विचारलेला आहे. तर बघा याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला येतात, तर बालकाच्या वास्तववादी म्हणजे आत्मसंकल्पनेचा यालाच रिअलिस्टिक सेल्फ कन्सेप्ट विकास कोणत्या अवस्थेत सुरू होतो. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे, पूर्व प्रौढांग अवस्था, यालाच लेटर चाइल्डहुड किंवा स्कूल एज असं म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय दिलेले आहे की बालकाच्या वास्तववादी आत्मसंकल्पनेचा रिअलिस्टिक सेल्फ कन्सेप्ट विकास साधारणतः प्रौढांग पूर्व प्रौढांग अवस्थेत म्हणजेच शालेय वयात सहा ते बारा वर्ष वर्षांमध्ये सुरू होतो. या टप्प्यात मुलं स्वतःच्या क्षमतेचे किंवा मर्यादाचे इतरांच्या तुलनेशी स्वतःच्या स्थानाचे वस्तुनिष्ठ आकलन करू शकते. कशामध्ये, तर पूर्व प्र प्रौढांग अवस्थेत जेव्हा बालक मर्यादा इतरांच्या तुलनेशी स्वतःच्या स्थानाचे वस्तुनिष्ठ आकलन करू शकते. ओके, या वयांमध्ये वस्तुनिष्ठ आकलन करू शकते. ठीक आहे, याच्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा कशावरती असणार आहे, भावनिक बुद्धिमत्ता, यालाच इमोशनल इंटेलिजन्स म्हणायचं आहे. इमोशनल इंटेलिजन्सवरती परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात, तर प्रश्न बघा काय दिलेला आहे, डॅनियल गोलमननुसार खालीलपैकी कोणता घटक भावनिक बुद्धिमत्तेच्या सामाजिक क्षमता म्हणजे सोशल कॉम्पिटन्स गटात मोडतो. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, सहानुभूती, यालाच एम्पॅथी म्हणतो. ओके, आता काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, सहानुभूती म्हणजे एम्पॅथी यांनी डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स याचे प्रमुख पाच घटकांमध्ये विभागली गे-, विभागणी केली आहे. म्हणजे डॅनियल गोलमन यांनी जे भावनिक बुद्धिमत्ता आहे याचे पाच प्रमुख गटांमध्ये किंवा घटकांमध्ये विभागणी केलेली आहे. तर ते कोणकोणते घटक आहे ते आपण या ठिकाणी पाच घटक पाहणार आहोत. तर बघा आपल्याला या ठिकाणी पहिला घटक जो पाहायला मिळतो भावनिक, अ, विकासाचा, तर बघा आत्मजाणीव, यालाच सेल्फ अवेअरनेस म्हणायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा जो घटक आहे आत्मनियंत्रण, यालाच सेल्फ रेग्युलेशन म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा घटक आहे मित्रांनो प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन. त्याच्यानंतर चौथा घटक आहे सहानुभूती, यालाच एम्पॅथी म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पाचवा घटक आहे सामाजिक कौशल्य, सोशल स्किल. ठीक आहे, हे पाच घटक कोणी वि-, विकसित केलेले आहे किंवा कोणी दिलेले आहे, तर डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख पाच घटकांमध्ये विभागणी केलेली आहे. ठीक आहे, आता त्याच्यापैकी आता या ठिकाणी पहिला घटक बघा वैयक्तिक क्षमता म्हणजे पर्सनल कॉम्पिटन्स, यामध्ये पर्सनल कॉम्पिटन्समध्ये तर बघा पहिला आहे आत्मजाणीव सेल्फ अवेअरनेस, दुसरा आहे आत्मनियंत्रण सेल्फ रेग्युलेशन आणि तिसरा आहे मोटिवेशन. हे जे आहे तिन्ही घटक हे वैयक्तिक क्षमतामध्ये येतात, म्हणजे पर्सनल कॉम्पिटन्समध्ये येतात, जे आत्मजाणीव, आत्मनियंत्रण आणि प्रेरणा हे वैयक्तिक क्षमतामध्ये येतात.
भावनिक बुद्धिमत्तेचा. ओके, आणि त्याच्यानंतर सामाजिक क्षमतामध्ये कोणते घटक येतात? तर त्याच्यामध्ये येतो सहानुभूती, यालाच एम्पॅथी म्हणायचं आहे, आणि दुसरा आहे सामाजिक कौशल्य संबंध व्यवस्थापन, याला सोशल स्किल किंवा रिलेशनशिप मॅनेजमेंट म्हणतो आपण. ओके, सामाजिक क्षमतामध्ये हे घटक येतात मित्रांनो. पाचपैकी दोन घटक सामाजिक क्षमतामध्ये येतात आणि त्यापैकी तीन घटक हे पर्सनलमध्ये येतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक तेरावा कशावरती असणार आहे? शिक्षणातील वैयक्तिक फरक. आता शिक्षणातील वैयक्तिक फरक यावरती परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात? तर बघा, व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता, रुची आणि प्रवृत्तीमध्ये प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, याला काय म्हणतात? म्हणजे व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता, रुची, प्रवृत्तीमध्ये प्रत्येक व्यक्ती हे वेगळी असते, याला काय म्हणतात? तर मित्रांनो पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो व्यक्-, वैयक्तिक फरकांचे तत्व, principle of individual differences. Okay, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, प्रत्येक मुलांमध्ये जन्मजात किंवा वातावरणीय घटकांमुळे फरक असतो, ज्यामुळे अध्यापन पद्धतीत लवचिक असणे आवश्यक आहे, म्हणजे फ्लेक्झिबल असणे हे गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न कशावरती असणार आहे बघूया. बालगुन्हेगारी यालाच, अ, म्हणायचं आहे. तर या ठिकाणी बालगुन्हेगारीवरती प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला येऊ शकतात? तर प्रश्न असा आहे की बालकांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती विकसित होण्यास खालीलपैकी कोणते कारण सर्वाधिक प्रभावी ठरते? कोणतं कारण आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये असेल की तुटलेले कुटुंब आणि असमाधान, असमाधानकारक घरगुती वातावरण यामुळे बालकांमध्ये गुन्हेगारीची प्रवृत्ती विकसित होण्यास हे स-, घटक किंवा हे कारण सर्वात प्रभावी ठरू शकते. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा, बालकाच्या सामाजिक भावनिक गरजा पूर्ण न झाल्यास आणि योग्य देखरेखीचा अभाव असल्यास तो गुन्हेगारीकडे वळण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्न, अ, पुढचा प्रश्न कशावरती असणार आहे बघा, जीन पियाजेचा अनुकरण अनुकरणावरती असणार आहे. जे जीन पियाजे यांनी सिद्धांत मांडलेला आहे संज्ञानात्मक विकास सिद्धांत, त्यामध्ये अनुकरण या घटकावरती प्रश्न परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जातात? तर बघा, जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार वि-, अ, विलंबित अनुकरण म्हणजेच डिफर्ड इमिटेशन म्हणजे काय? डिफर्ड इमिटेशन म्हणजे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पहिल्या, अ, पर्याय सी मध्ये असणार आहे, पाहिलेली कृती काही वेळाने पुन्हा करणे. ठीक आहे, आता बघूया स्पष्टीकरणामध्ये, अ, काय दिलेलं आहे बघा, प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे आहे. बघा, विलंबित अनुकरण हे संवेदी गटातील, अ, गतिशील टप्प्याच्या शेवटी विकसित होते, जिथे बालक मानसिक प्रतिमा म्हणजे मेंटल रिस-, रिप्रेझेंटेशन तयार करू शकते आणि नंतर त्या प्रतिमेवर आधारित कृती करते. यालाच म्हणायचं आहे, अ, इमिटेशन. कशावरती? तर मित्रांनो डिफर्ड इमिटेशन असं म्हणायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न कशावरती असणार आहे बघा, शिकण्याचा वक्र म्हणजे लर्निंग कर्व यावरती प्रश्न परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जातात? तर बघा, प्रश्न काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, शिकण्याचा, शिकण्याच्या वक्रात म्हणजे लर्निंग कर्वमध्ये जेव्हा कोणताही, अ, सुधारणा दर म्हणजे रेट ऑफ इम्प्रूव्हमेंट दिसत नाहीत तेव्हा त्या अवस्थेला काय म्हणतात? म्हणजे शिकण्याचा जो वक्र आहे या वक्रामध्ये जेव्हा कोणताही सुधारणा दर म्हणजे रेट ऑफ इम्प्रूव्हमेंट हे दिसत नाहीत तेव्हा त्या अवस्थेला काय म्हणतात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे पठार. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट, अ, काय दिलेलं आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, पठार ही शिकण्याच्या वक्रातील अशी स्थिती आहे जिथे प्रयत्नानंतरही शिकण्याचा निष्पान निष्पादनात म्हणजेच प्रे परफॉर्मन्स कोणताही तात्पुरता बदल किंवा सुधारणा दिसत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. तर पुढे बघा, पठाराची जी अवस्था आहे त्याची वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी बघूया. शिकण्याचा वेग थांबतो किंवा स्थिर राहतो, प्रयत्न असूनही प्रगती होत नाही, थकवा, प्रेरणेचा अभाव, सरावातील एकसुरीपणा इत्यादी कारणांमुळे ही अवस्था येऊ शकते, जी पठार अवस्था आपण या ठिकाणी आत्ताच यावरती उदाहरणं बघितलेलं आहे ते. ओके, याच्यानंतर प्रश्न सतरावा बघा, बहुबुद्धिमत्तेचा बहुघटक सिद्धांत म्हणजे multi factor theory of intelligence यावरती प्रश्न परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात. तर बघा, प्रश्न असा आहे, बुद्धिमत्ता ही अनेक स्वतंत्र म्हणजेच इंडिपेंडंट घटकांचा समूह आहे ज्यात कोणतेही सामान्य घटक म्हणजे जनरल फॅक्टर नसतात. हा दृष्टिकोन कोणी मांडला? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, ई एल थॉर्नडाईक यांनी हा मांडलेला आहे, हा दृष्टिकोन मांडलेला आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेला आहे. थॉर्नडाईकच्या बहुघटक सिद्धांतानुसार बुद्धिमत्ता ही स्वतंत्र यस घटकांनी म्हणजे स्पेसिफिक फॅक्टर्सनी बनलेली आहे आणि जी घटकाचे म्हणजे जनरल फॅक्टर अस्तित्वात त्यांनी त्याचं जो अस्तित्व आहे त्यांनी नकारलेलं आहे. कशाचं? जी घटकाचं अस्तित्व त्यांनी नकारलेलं आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मित्रांनो, सेशन सुरू व्हायच्या आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची तयारी फक्त दोन दिवसाच्या आत सुपरफास्ट रिव्हिजन आपण कशा पद्धतीने करू शकतो, तर याच उद्देशाने आपण एक ई बुक क्रिएट केलेला आहे. या ई बुकमध्ये तुम्हाला मानसशास्त्र या विषयावरील सातशे प्लस प्रश्नांचा सखोल विश्लेषणासह यामध्ये प्रश्न पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही पेपर एक किंवा पेपर दोनची तयारी करत असाल तर हा ई बुक दोन्ही पेपरसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या ई बुकमध्ये आपल्याला काय मिळणार आहे, तर हा ई बुक आपण का घ्यायला पाहिजे, यामध्ये आपल्याला काय स्पेशल मिळणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, एकूण बत्तीस पूर्ण संच म्हणजे सातशे प्रश्न या ई बुकमध्ये आपण ॲड केलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल स्पष्टीकरणासह विश्लेषण पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, पेपरला काही दिवस शिल्लक आहेत. कमी वेळेमध्ये तीस पैकी तीस गुणांची तयारी आपण या ई बुकच्या माध्यमातून करू शकतो. मित्रांनो, जवळपास शंभर ते एकशे पन्नास कॉपीज आपण ऑलरेडी सेल केलेले आहेत. मागील दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंतचे जेवढे काही मानसशास्त्र या विषयावरती प्रश्न परीक्षेला आले होते, तर प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण विश्लेषणासह स्पष्टीकरण आपण या ई बुकमध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, हा ई बुक अतिशय महत्त्वाचा आहे. फक्त दोन दिवसाच्या आत तुम्ही सुपरफास्ट रिव्हिजन या ई बुकच्या माध्यमातून करू शकता. मग या ई बुकची फीस फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही हा ई बुक सातशे प्लस प्रश्नांचा सराव या ठिकाणी या ई बुकच्या माध्यमातून करू शकता. यासाठी फक्त आपल्याला ऑनलाईन पे करायचं आहे. गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून पंच्याहत्तर झिरो सात अडतीस त्रेसष्ट झिरो सहा या नंबरवरती आपल्याला फक्त नव्याण्णव रुपये सेंड करायचा आहे आणि एका मिनिटाच्या आत हा ई बुक तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आता पेपरला काही दिवस शिल्लक आहे, त्यासाठी आपण हा ई बुक क्रिएट केलेला आहे. सुपरफास्ट रिव्हिजन तुम्ही या ई बुकच्या माध्यमातून करू शकता. जर तुम्हाला घ्यायची असेल तर या नंबरवरती नव्याण्णव रुपये पे करायचा आहे आणि हा ई बुक मिळवायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.